हातकणंगले तालुक्यातील आळते येथील विराचार्य ढोल ताशा पथक यांच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आळते ते कुंथुगिरी या रस्त्याच्या दुतर्फा 108 देशी झाडांचं रोपण करण्यात आलं. आळते गावचे सुपुत्र doctor Arun Patil, doctor Atish Patil, doctor Shri Sanyam Hukkire, doctor Shailendra Patil, Karmaveer पतसंस्थेचे संचालक भाऊसाहेब पाटील, आळते ग्रामपंचायतीचे सदस्य सौ सुरेखा पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री जावेद मुजावर, श्री रामा बबान व वीराचार्य ढोलताशा पथकातील श्री सम्मेद संकांना, शुभम संकांना, समेद मजलेकर, राकेश बबान, प्रणव पाटील, राहुल जनगोंडा, अभिगिड्ड यांच्यासह सर्व युवा कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. वृक्षारोपण करणं तसं सोपं असतं, पण तेच झाड जोपासणं हे खूप कठीण असतं. हे झाड जोपासण्याचं काम आपण येणाऱ्या काळात हाती घ्यावं असं आवाहन श्री संयम हुक्किरे यांनी केलं. वृक्ष संवर्धनासाठी आवश्यक असलेल्या लोखंडी गार्डकरिता संयम हुक्किरे यांनी 5000 रुपये, भूपाल पाटील गुरुजी यांनी 2000 रुपये, प्रगतिशील शेतकरी राजू हावळे यांनी 2500 रुपये, डॉक्टर शैलेश पाटील यांनी 2500 रुपये घोषित केले. याप्रसंगी पिंपळ, वड, सावर, बहावा, लिंब अशी विविध देशी जंगली झाडे यांचं रोपण करण्यात आलं. याप्रसंगी हातकणंगले पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा यांच्या सौजन्यानं पाणी टँकर, तर संदीप जनगोंडा यांनी JCB व प्रगतिशील शेतकरी शीतल अंकलीकर यांनी ट्रॅक्टर व प्रीतम पाटील यांनी पाण्याची उपलब्धता करून दिली. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.